नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेट आपण घेऊन आलोय. डबल फॉर्म रद्दच, कोर्टाचा निकाल आलेला आहे. तर काय बातमी सविस्तर समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघायचा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पोलीस भरतीची कुठली अपडेट तुमच्याकडून मिस होऊ देणार नाही, एवढी आपली गॅरंटी आहे. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. बहुप्रतीक्षित, बहुचर्चित, विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर, मागील सतत पाच वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेले नंबर वन स्मार्ट बुक म्हणजेच पंचेचाळीस हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असलेलं बुक मार्केटमध्ये दाखल झालं आहे. जे परीक्षेत विचारले जाते तेच स्मार्ट बुकमध्ये दिले जाते. तर मित्रांनो, याच्यामध्ये मागील बारा वर्षापासून पोलीस भरती प्रश्नपत्रिकांचे प्रदीर्घ अनुभवानुसार विश्लेषण करून महत्त्वाचा असा सर्व प्रश्नांचा समावेश करण्यात आला आहे. मागील वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक खपाचे बेस्ट सेलर प्रश्नपत्रिका सखोल विश्लेषण बुक म्हणून नावारूपास प्रसिद्ध. सामान्य आणि मराठी दोन हजार चार दोन हजार तेवीसमधील एकूण चारशे चाळीस प्रश्नपत्रिकामधील पंचवीस हजार प्रश्नांचा समावेश. त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये वीस हजार प्रश्नांचा समावेश. मागील दहा वर्षापासून दरवर्षी या पुस्तकातून प्रत्येक जिल्ह्यात सत्तर टक्के ते नव्याण्णव टक्के प्रश्न या पुस्तकातून आले आणि यापुढे सुद्धा येणारच आहे. प्रत्येक टॉपिकनी आहे पुनरावृत्ती झालेल्या प्रश्नांचे विश्लेषण, प्रत्येक पॅटर्ननुसार आधारित प्रश्नांचं विश्लेषण. जर आपणास खरोखरच पोस्ट हवी असेल तर एकदा तरी वाचलीच पाहिजे असे अपरिहार्य परीक्षाभिमुख अद्वितीय पुस्तक आपण घेतलं पाहिजे. अधिक माहितीसाठी संपर्क करा सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव क्रमांकावरती. दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्रतच अपात्रच पोलीस कॉन्स्टेबल चालक भरती प्रक्रियेत दिलासा नाहीच. तर काय बातमी आहे महाराष्ट्र टाइम्स विशेषमध्ये आज बघणार आहोत. सुमारे साडेचार वर्षापूर्वी राज्य सरकारने जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांच्या भरतीसाठी राबवलेल्या प्रक्रियेत एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याने दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आले होते. त्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात म्हणजेच मॅटमध्ये दिलेले आव्हान टिकले नसल्याने या उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयानेही शुक्रवारी याचिका फेटाळून लावल्याने या उमेदवारांच्या पदरी निराशाच आली आहे. तर परवा दिवशी या मित्रांनो निकाल आलेला आहे आणि शेवटी ज्यांनी डबल फॉर्म भरले होते त्यांना अपात्र ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण यावर्षी सुद्धा भरपूर जणांनी आपला आधार क्रमांक चुकीचा टाकून अर्ज भरलेत. तर सर्वांना सांगतो मित्रांनो, तुम्ही जो फॉर्म डबल भरले असतील तर तुम्हाला सुद्धा असा झटका बसू शकतो. तर काय पुढं बघू. राज्याच्या गृह विभागाने तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक, रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल चालक आणि S R P F arm police constable या पदांसाठी जाहिरात दिली होती. त्यापैकी विविध जिल्ह्यांतील पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांसाठी तब्बल एक लाख सतरा हजार अर्ज आले होते. परंतु त्यापैकी दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांनी त्याच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अर्ज भरले. त्यासाठी ह्या उमेदवारांनी वेगवेगळे मोबाईल क्रमांक, ईमेल I D वापरले होते. काही जणांनी तर वेगळे आधार क्रमांकही दिले होते. इतकेच नव्हे तर काहींना आपल्या पालकांच्या नावात अक्षरांची किरकोळ बदल करण्याची शक्कल लढवली होती.
परंतु एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल अशी स्पष्ट अट जाहिरातीत नमूद होती. तरी असे प्रकार झाल्याचे छाननीत निष्पन्न झाल्यानंतर राज्य सरकारने ह्या उमेदवारांना अपात्र ठरवले होते. त्यामुळे त्यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. मात्र मॅटच्या पूर्णपीठाने सुनावणी अंती सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्णय देताना सरकारची कृती कृती वैध ठरवत ह्या उमेदवारांचे अर्ज फेटाळून लावले होते. त्यानंतर ह्या उमेदवारांनी उच्च न्यायालयात याचिका केल्या होत्या. जाहिरातीतील संबंधित नियमाचे अन्वयार्थ काय असा प्रश्न आहे. या निमित्ताने अतुल चांदूरकर न्यायमूर्ती आणि जितेंद्र जैन न्यायमूर्ती यांच्या खंडपीठासमोर होता. पदभरती प्रत्येक जिल्ह्यासाठी होती, त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरणे चुकीचे नव्हते. सरकारकडून जाहिरातीतील नियमांचा अर्थ चुकीचा लावला जात आहे असा या उमेदवारांचा युक्तिवाद होता. तर राज्य कायदा सुव्यवस्थेचे नियमन करणे आणि कायद्याचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या पदांसाठी ही भरती आहे. परंतु अर्जदार उमेदवारांनीच नियमाला बगल देऊन जाणीवपूर्वक व वेगवेगळी शकल लढवत एकावन्न अधिक अर्ज भरले असल्याने ते त्या पदासाठी पात्रच ठरत नाहीत असा युक्तिवाद सरकारतर्फे करण्यात आला. खंडपीठाने सरकारचा युक्तिवाद ग्राह्य धरत सर्व उमेदवारांच्या याचिका फेटाळून लावल्या. तर मित्रांनो, यावर्षीसुद्धा तुम्हाला आता या फटका बसू शकतो. हे बघा, त्याच्यामधलं स्टेटमेंट ते बघा, काल निकाल लागला होता, त्यातलं एक पेज तुम्हाला दाखवतोय, कारण त्याच्यामध्ये काय दिलं होतं बघा की जिल्हा पोलीस दलातील पोलीस आयुक्त किंवा पोलीस अधीक्षक चालक, त्याच्यानंतर लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई चालक आणि राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई चालक या अशा एकूण पदांसाठी तीन आवेदन अर्ज सादर सादर करता येईल. आणि याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख दिला होता की एकाच पोलीस घटकातील एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज सादर करता येणार नाही. तर मित्रांनो, एकाच पदासाठी एकच अर्ज होता त्या चालकसाठी. तर यावर्षीसुद्धा असं सांगण्यात आलं की एका पदासाठी एक पद एक अर्ज, यावेळीसुद्धा हाच नियम लागू आहे. त्याच्यामुळे विचार करा मित्रांनो, सरकार ही केस जिंकलेला आहे आणि यावर्षीसुद्धा जो आधार क्रमांक बदलून किंवा बाकी काही कुटाने करून तुम्ही निवड यादीपर्यंत पोहोचला जरी तरी तुम्हाला बाद होता करावाच लागणार आहे आणि तुम्ही होणारच आहे. त्याच्यामुळं डबल फॉर्म यावेळेस तर चालणार नाही. तुम्ही भरलं आहे, सरकारने चलन गोळा करून घेतलं, तुम्ही काय केलं आहे, आधार क्रमांक आधार क्रमांक काही जणांनीही वेगळे टाकलेत, आधार क्रमांक चुकीचे टाकलेत. काय काही जणांनी मित्राचा टाकला जो पोलीस भरती करत नाही त्याचा आधार टाकलं, काहींनी वडिलांचं टाकलं, काहींनी आईचं टाकलं, काहींनी बहिणीचं टाकलं असेल किंवा काहींनी त्यांच्या भावाचं टाकलं असेल जे पोलीस भरती त्यांचा काही संबंध नाही, त्यांचे आधार टाकले, तुम्ही अर्ज भरले, अर्ज तुमचे भरले गेलेले आहेत, तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा येईल ग्राउंडचं. पण त्यावेळेस गेल्यानंतर सरकारची खेळी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडला जासाल, ग्राउंडला गेल्यानंतर तुम्हाला बायोमॅट्रिकसाठी सामोरं जावं लागणार आहे. शंभर टक्के सांगतो तुम्हाला मित्रांनो, बायोमॅट्रिकसाठी सामोरं जावं लागणार आहे. तुम्हाला बायोमॅट्रिक त्या ठिकाणी ही द्यावी लागणार आहे आणि ज्यावेळेस तुमचा आधार क्रमांक हा चुकीचा असेल त्यावेळेस त्या आधारावर तुमचं बायोमॅट्रिक हे कॅप्चर होणारच नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो समजू शकता तुम्ही की तुमचासुद्धा चान्स जाणार आहे. त्यामुळं तुम्ही खात्री करा आणि जे अर्ज वैध आधारून भरले त्यांच्यासाठी प्रयत्न करा. ही सूचना सूचना राहील मित्रांनो. जसे काही नवीन अपडेट येतील त्या सर्वप्रथम आपल्याला दिल्या जातील. तर हा होता सरकारचा निर्णय. कोर्टाचा सरकारचा निर्णय हा कोर्टानं लागू केलेला आहे. सरकार या ठिकाणी जिंकलेलं आहे. त्यामुळे यावर्षीसुद्धा जाहिरात बारकाईने वाचा. निश्चित सरकार जर तुम्ही कोर्टातसुद्धा गेले तरी तो निकाल तुमच्या विरुद्ध जाईल. त्याच्यामुळं नियमांचं पालन करा. कायद्यात असाल तर फायद्यात असाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.